एक्झॅक्टली exactly काल काय झालं का, का, ती कामगार संघटनेचे जे लोक आहेत रेल्वेचे त्यांनी जे एक आंदोलन केलं होतं कारण त्यांच्या दोन कामगारांवरती जी मुंब्रा घटना दुर्घटना घडली त्याच्यावरती ठपका ठेवण्यात आला त्यांनी इंजिनिअर करणार लिमिट लिमिट करणार तर त्याचे मागे घेण्यासंदर्भात त्या कामगारांनी ज्या पद्धतीने तिकडे आंदोलन केलं त्याच्यामुळे नाहक फटका आमच्या लोकलला बसलेला आहे त्यांनी लॉबीच्या इथे हे केलं रेल रोखणं म्हणजे म्हणजे रेल रोखण्यासारखी परिस्थिती झाली गर् गर्दी वाढली आणि त्या गर्दी वाढल्यामुळे काय झालं की प्रत्येक जी गाडी जवळजवळ एक तास लेट झाल्या आणि या एक तास लेट डिले झाल्यामुळे पाचशा गाड्या भरून यायला लागल्या आणि त्याच परिस्थितीमध्ये ही सँडस रोड आणि याची घटना घडलेली आहे आज तीन प्रवाशांचा नाग जीव गेलेला आहे त्याला जबाबदार कोण आहे या रेल्वे प्रशासन याच्याबद्दल काय करणार आहे मागच्या वेळेस देखील मुंब्राची जेव्हा घटना घडली तेव्हा त्याने डी आर एम तसंच म्हणाले होते की याच्या मी अहवाल सादर करू आणि त्यांनी आम्हाला प्रवाशांनाच ते दोष धरलं होतं रेल्वे प्रशासनाने आता मान्य केलं की त्यांचा त्यांची गरज चुकीची होती तुम्ही तो, तो रिपोर्ट जर बघितला तर त्या रिपोर्टमध्ये जी जी मेंटेनन्स करायला होतं जर ट्रॅक मेंटेनन्स करायला पाहतं तिकडची वाळू जी घसरली होती आणि तो ट्रॅक त्यांनी मेंटेन केला नाही त्या इंजिनिअरनी त्याच्यामुळे ते जी ट्रेन आहे ती झुकली आणि त्याच्यामध्ये सगळे ते, ते प्रवासी खाली पडलेत पाच लोकांचं त्यावेळेस जखमी झाले होते आणि जवळजवळ जा पाचपेक्षा जास्त लोक त्याच्या मृत्युमुखी पडलेले त्याचा ठपका याच्यावर ठेवण्यात आला होता आणि कामगार आणि मुगाचाच त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करून आता या प्रवाशना आमच्या प्रवाशांना भेटीस पुन्हा एकदा धरलंय त्यामध्ये परत त्यांचे जीव गेलेले त्यांच्या फॅमिलीला अजून काय भेटत नाही कसं होणार आहे याच्या पुढे तर हे प्रश्न हो हो दिलेलं आहे प्रत्येक त्याचं काय म्हणणं आहे की आम्ही याचा रिपोर्ट मागवणार आहे त्याचा अहवाल होणार आहे पण आम्ही काय आमची मागणी होती की न्यायालयीन चौकशी व्हावी न्याय माझी न्याय न्यायमूर्ती आहे त्यांच्या एका एक स्तरीय सदस्य मध्ये नियुक्ती नियुक्ती होऊन त्यांच्या बाबतीत चौकशी व्हावी आणि याच्यामध्ये ठो ठोस ऍक्शन होण्यासाठी गरज आहे तशी प्रशासन करताना दिसत नाही कारण नाग जीव जात आहेत आज रोज बोलतात ना रोज मध्ये त्याला कोण रडे अशाची परिस्थिती मध्य रेल्वेची झालेली आहे आणि सतत सात आठ लोक ही जी रेल्वेच्या अपघातात होतातच आहेत आणि ह्यांची फ्रिक्वेन्सी वाढत नाही याची जी पेंडिंग कामं आहेत आता तू कामाचा विषय नाही पण एवढी पेंडिंग जसं तुमच्या कल्याणचं रिमोल्डिंगचं काम बाकी आहे एरोली लिंक रोड बाकी आहे तो ते त्याचं एलिव्हेटेडचं काम नाही झालं अशी भरपूर कामं आहेत जेणेकरून फ्रिक्वेन्सी वाढेल पंचवीस ते तीस टक्के फ्रिक्वेन्सी जेव्हा वाढेल त्या लोकल वाढल्या पाहिजे ते पंधरा डब्याच्या व्हायला पाहिजे त्याबरोबर तीन ते चार तिसरा आणि चौथा ट्रॅक सुरू व्हायला पाहिजे तर ते फ्रिक्वेन्सी वाढणार ना आता आम्ही आम्ही लोक आम्ही नाही आता ते बोललेत आम्ही पाठपुरावा करतो म्हणून पण पुन्हा एकदा मी मी तर पंधरा वीस दिवसांनी दिवस परत एकदा एक महिन्याने यांना परत ना भेटणार आहे कारण मागच्या वेळेस पण त्यांनी तसंच सांगितलं होतं नऊ जूनची जी घटना घडली होती मी दहा तारखेला भेटलो होतो तेव्हा त्यावेळेस पण त्यांनी जसं सांगितलं की आम्ही करतो म्हणून पण आता पुन्हा एकदा बुक होता तेच रिमाइंडर मी सरांना सरा केलेलं आहे की बाबा एवढी एवढी लोक ट्रॅकवरती येतात एवढ्या ये प्लॅटफॉर्म वर तुमची सुरक्षा इतर काय करतो आणि तुम्ही तिला ठपका ठेवल तुमचा इंटरनल इश्यू आहे तर प्रवाशांना कसा त्रास आज पूर्ण संपूर्ण भारतातून दोन करोड लोकपेक्षा जास्ती प्रवास करतात रेल्वेतून जवळजवळ ऐंशी लाख लोक हे लोकल मधून प्रवास करतात एक एक मिनिट महत्वाची एक गाडी लेट झाली तर गाडीची पाचची गाडी भरते मग याला कोण करत जबाबदार आहे प्रशासन त्याकडे दुर्लक्ष न दुर्लक्ष करता ठोस कारवाई करण्याची गरज आहे अभिजित दुरत आम्ही आज काल जे रेल्वे कर्मचारी संघटनांनी सी एम टी स्टेशन वरती आंदोलन करून आमच्या लाखो प्रवाशांना वेटीस धरलं त्या विरोधात चर्चा करायला निषेध करायला आलो होतो आणि भविष्यात अशा असे आंदोलन होऊ नये आमच्या प्रवाशांना विनाकारण त्रास होऊ नये याच्यावरती उपाययोजना आणि त्या संबंधित कर्मचारी संघटनेवर कारवाई करण्याची मागणी करायला आली पण आज जीएम ने आमची भेट घेतली नाही आम्हाला वरती जाऊच दिलं नाहीये आम्हाला आरपीएफ ने अडवणूक करून ठेवली तर याचा आम्ही सगळ्यात आधी निषेध व्यक्त करतो दुसरं डीआरएमना आम्ही भेटलो आणि डीआरएम ने ह्याची आम्ही सगळी मागणी केली आणि डीआरएम ने आम्हाला आश्वासित केलेलं आहे की त्या संबंधित कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार म्हणून आता आम्हाला तो प्रश्नच पडला आहे कारण आम ते आम्ही तर काही खूप मॉप घेऊन नाही आलो किंवा आम्ही ते आंदोलन करायला आलोच नव्हतो मग कदाचित आम्हाला घाबरले असतील जी म्हणून त्यांनी पण त्यांनी काल प्रवास त्यांच्या कर्मचाऱ्यांना घाबरले नाही ते पण आम्हाला घाबरले असं वाटतंय मला नाही आता डीआरएम साहेबांनी आम्हाला आश्वासित केलंय ना आम्ही वाट बघणार आहोत ती कारवाई झाली तर ठीक आहे नाहीतर मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि त्याच्यात आम्ही अशी मागणी केली आहे की जे नाहक काल चार जण आमचे ट्रॅकवरून चालताना अपघातात गेले त्यांना आर्थिक भरपाई द्यावी त्यांनी